नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सेवा, समर्पण, संघटन आणि व्यक्तिनिर्माणासाठी जगातील सर्वात मोठी स्वयंसेवी संघटना म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा गौरवपूर्ण उल्लेख केला आणि या उल्लेखामुळे देशामध्ये सर्वत्र विरोधी पक्षांनी आणि इतरही लोकांनी, ज्यांना हिंदुत्वाचा विचार पटत नाही, ज्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक पटत नाही, अशा सर्वच लोकांनी ठिकठिकाणी प्रश्न उपस्थित केले की संघाचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान काय. परंतु नरेंद्र मोदी संघाचे स्वयंसेवक आहे, संघाचे प्रचारक आहे, त्यामुळे त्यांनी संघाचं नाव घेतलं होतं असेल असं काही लोकांना वाटू शकते. परंतु संघाला शंभर वर्ष पूर्ण झाले आहे, त्यामुळे संघाचा इतिहास हा सेवा, समर्पण, संघटन आणि राष्ट्रभक्तीचा इतिहास आहे, व्यक्तिनिर्माणाचा इतिहास आहे. असं काम करणाऱ्या संघटनेबद्दल जर कोणी गौरवाचं एक वाक्य शंभर वर्षानंतर उत-, उत-, उच्चारलं तर त्यामध्ये लोकांना पोटशूळ का होतो हा एक प्रश्न आहे. परंतु मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो की पंडित जवाहरलाल नेहरू ज्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक वर्षापर्यंत संघावर टीका टिप्पणी केली होती, पण तरीसुद्धा एकोणीसशे बासष्टला ज्यावेळेला चीनचं युद्ध झालं त्यामध्ये संघाच्या स्वयंसेवकांनी संपूर्ण देशभरामध्ये भारत भक्तीची जी एक भावना उत्पन्न केली, सरकारच्या पाठीमागे संघ उभा राहिला. यामुळे पंडित जवाहरलाल नेहरूंचं जे मत संघाबद्दलचं होतं ते बदललं आणि त्यावेळेला त्यांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे त्रेसष्टच्या गणतंत्र दिवसाच्या संचलनामध्ये संघाच्या स्वयंसेवकांना घोषासहित म्हणजे बँडसहित स्वयंसेवकांना आमंत्रित केलं आणि मिलिटरीच्या बरोबरीने संघाचे पस्तीसशे स्वयंसेवक चालले. हा इतिहास आहे. पंडित जवाहरलाल नेहरू संघाचे स्वयंसेवक नव्हते, प्रचारक नव्हते, एकेकाळी ते विरोधक होते, पण तरी सुद्धा त्यांना वाटलं की नाही, संघाला बोलवलं पाहिजे आणि त्यावेळेला त्यांनी संघाला बोलवलेलं होतं. म्हणजे देशाच्या पंतप्रधानांनी दखल घेण्याची ही पहिली वेळ नव्हती. त्यांच्यानंतर लाल बहादूर शास्त्री सुद्धा ज्या वेळेला देशाचे पंतप्रधान होते त्यावेळेला पाकिस्तान युद्धाच्या वेळेला परमपूजनीय श्री गुरुजींना त्यांनी तात्काळ दिल्लीला बोलवून घेतलं होतं. म्हणजे संघाच्या स्वयंसेवकांना किंवा संघाचं योगदानाबद्दल देशाच्या पंतप्रधानांच्या मनामध्ये कधीही संदेह नव्हता. मग आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संघाचा गौरवपूर्ण उल्लेख केला, याच्यामुळे विरोधकांना पोटशूळ होण्याचं कारण नाही. त्यांना हे सांगितलं पाहिजे जे मी आता सांगतो आहे. आणि दुसरी गोष्ट मला सांगायची आहे की संघाचा इतिहास संघाचा इतिहास हा देशाच्या स्वातंत्र्यासाठी समर्पित इतिहास आहे. म्हणजे आज जे लोक संघाला विचारत आहे की संघाचं योगदान काय, अनेक लोक आपल्या यूट्यूबमध्ये आणि आपल्या रील्समध्ये विचारतात की संघाचे सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार त्यावेळेला कुठे होते, परंतु या लोकांना इतिहासाची माहिती नाही आणि आपल्यासुद्धा लोकांना अनेकांना इतिहासाची, संघाच्या इतिहासाची माहिती नसते, म्हणून आपण लोकांच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकत नाही. तुमच्या माहितीसाठी मला असं सांगायचं आहे, एकोणीसशे पंचवीसला सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीसला संघाची स्थापना झाली. पण ज्या डॉक्टर हेडगेवारांनी संघाची स्थापना केली ते जन्मजात देशभक्त होते. म्हणजे वयाच्या आठव्या वर्षी व्हिक्टोरिया राणीच्या राज्याभिषेकाला साठ वर्षे झाली म्हणून त्यांना मिळालेली मिठाई त्यांनी नालीमध्ये यासाठी फेकली की ही आमच्या वरच्या राज्याला झालेली साठ वर्ष आहे, म्हणजे आमच्या गुलामीला झालेले साठ वर्ष आहे, म्हणून ही मिठाई आम्ही खाल्ली नाही पाहिजे. ही देशभक्तीची भावना होती. संघाचे संस्थापक हे जन्मजात देशभक्त होते. नवव्या वर्गात असताना ज्यावेळेला ते आपल्या काकाकडे रामपायलीला गेले होते त्यावेळेला विजयादशमीचा उत्सव होता. गावातील सर्व लोक विजयादशमीला रावण दहनासाठी जमलेले होते. रावण दहनासाठी जमलेल्या त्या लोकांच्या समोर हा नवव्या वर्गातला तरुण केशव त्यांच्या समोर उभा राहिला आणि तो त्यांना म्हणतो की रावण हे अन्यायाचं प्रतीक होतं, आज अन्यायी कोण आहे? आज अन्यायी इंग्रज सरकार आहे आणि म्हणून रावणाच्या पुतळ्याचं दर्श दहन करण्याचं कारण नाही, इंग्रज सरकारचं दहन केलं पाहिजे. एवढे क्रांतिकारी विचार ज्या व्यक्तीचे होते ते संघाचा संस्थापक आहे. म्हणजे संघाला देशाचं स्वातंत्र्यासाठी आणि देशभक्तीसाठी कुठल्याही गोष्टी शिकवण्याची आवश्यकता नाही आहे. परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार ज्यावेळेला कलकत्त्याला वैद्यकीय शिक्षण घ्यायला गेले, तो वैद्यकीय शिक्षण घेणे हा जरी एक उद्देश होता तरी त्यांचा प्रमुख उद्देश त्यावेळेला कलकत्ता हे क्रांतिकारकांचं केंद्र होतं, तेथे जाऊन क्रांतिकार्यामध्ये सहभाग घेणे हा त्यांचा उद्देश होता. आणि म्हणून क्रांतिकारकांची संघटना अनुशीलन समिती याचे ते सदस्य झाले. त्यावेळेचं त्यांचं गुप्त आणि टोपण नाव हे सुद्धा कोकेन हे होतं. यावरून सुद्धा स्पष्ट आहे की डॉक्टर स्वतः जन्मजात देशभक्त होते, क्रांतिकारक होते. परंतु क्रांतिकारकांचा मार्ग हा सर्वसामान्य जनतेला पटणारा आणि परवडणारा आणि पेलणारा नाही, आणि त्यासाठी सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये देशभक्ती असली पाहिजे आणि त्याला सुद्धा काही करता आलं पाहिजे. यासाठी सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे पंचवीसला पूजनीय डॉक्टरांनी संघाची स्थापना केली.
पंचवीस नंतर सव्वीस सत्तावीस म्हणजे संघ केवळ एक वर्षाचा होता. काँग्रेसनी नागपुरामध्ये सत्याग्रहाचं आयोजन केलेलं होतं. त्या सत्याग्रहींच्या डोक्यावर इंग्रज सरकारच्या लाठ्या पडू नये यासाठी पूजनीय डॉक्टरांनी आपल्या स्वयंसेवकांना उभं केलं होतं की लाठ्या तुम्ही झेला पण सत्याग्रही सुरक्षित राहिले पाहिजे. संघाचं योगदान आहे. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये सँडर्सची हत्या करून ज्यावेळेला प्रसिद्ध क्रांतिकारक राजगुरू हे इंग्रजांचा ससेमिरा चुकविण्यासाठी नागपूरमध्ये आले होते, त्यावेळेला भैयाजी दाणी जे संघाचे ज्येष्ठ अधिकारी होते, जे पुढे संघाचे सरकार्यवाह झाले, त्यांची शेती उमरेडला होती. त्यांच्या उमरेडच्या शेतातल्या घरावर तिथे घरामध्ये त्यांना ठेवण्यात आलं होतं आणि अनेक दिवस ते तिथे राहिले. हे संघाचं योगदान आहे. आणि त्याचबरोबर एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये नागपूरला जो सायमन कमिशनचा विरोध झाला, त्या सायमन कमिशनच्या विरोधामध्ये सुद्धा संघाचे स्वयंसेवक सहभागी झाले होते. संघाच्या स्वयंसेवकांना आपण कुठलाही बिल्ला देत नाही, त्यामुळे लोकांमध्ये जर संघाचे स्वयंसेवक उभे असतील तर ते वेगळे आहेत अशा पद्धतीचं कुठलंही दर्शनीय काम आपण करत नाही. संघाची विचारधारा संघाला आणि समाजाला वेगळं मानत नाही. प्रत्येक चांगलं काम, देशभक्तीचं काम संघाचे स्वयंसेवक समाजाच्या सोबत उभे राहून करतील, आपलं वेगळं अस्तित्व दाखवणार नाही. ही संघाची फार पूर्वीपासून आजपर्यंत चालत आलेली विचारधारा आहे. एकोणीसशे एकोणतीसमध्ये म्हणजे एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस म्हणजे एकोणीसशे तीस समजा, त्यावेळेला लाहोरला जे संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव काँग्रेसच्या अधिवेशनात पारित झाला, त्यानंतर परमपूजनीय डॉक्टरांनी देशातल्या सर्व शाखांना पत्र पाठवलं आणि त्यामध्ये त्यांनी लिहिलं होतं की आपापल्या शाखांवर राष्ट्रध्वजाला मानवंदना द्या आणि त्याचबरोबर आपल्या शाखांमध्ये स्वातंत्र्याची कल्पना आणि आवश्यकता या विषयावर व्याख्यान घ्या. म्हणजे काँग्रेसने सांगितलं की देशामध्ये स्वातंत्र्य दिवस साजरा करा, ध्वजाला मानवंदना द्या, तर ते सुद्धा संघाच्या स्वयंसेवकांनी शाखेवर केलेलं होतं. एकोणीसशे तीस नंतर तुम्हाला सांगतो, एकोणीसशे तीस नंतर एकोणीसशे बत्तीस मध्ये इंग्रज सरकारने संघाच्या कार्यक्रमांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना सामील व्हायला बंदी घातली. एकोणीसशे या बत्तीस नंतर एकोणीसशे चाळीस मध्ये इंग्रज सरकारने संघाच्या सैनिकी गणवेशावर बंदी घातली, संघाच्या प्रशिक्षण वर्गावर बंदी घातली आणि एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये इंग्रज सरकारने संघाबद्दलचा ज्या अहवालाची नोंद केलेली आहे त्यामध्ये इंग्रज सरकारने नमूद केलेलं आहे की संघ देशाच्या स्वातंत्र्यासाठी योजनाबद्ध रीतीने प्रयास करत आहे, काम करत आहे आणि याची नोंद ही आजही राष्ट्रीय अभिलेखागारामध्ये उपस्थित आहे.
म्हणजे इंग्रज म्हणतात आहे की संघाचे स्वयंसेवक हे योजनाबद्ध पद्धतीने देशाच्या स्वातंत्र्यासाठी काम करत आहे आणि विरोधक आजही म्हणतात शंभर वर्षानंतर की संघाच्या स्वयंसेवकाचं स्वातंत्र्य लढ्यातलं योगदान काय होतं. संघामध्ये जी प्रतिज्ञा दिली जायची त्या प्रतिज्ञेमध्ये सुद्धा प्रतिज्ञा घेणाऱ्याला असं म्हणावं लागायचं की देशाच्या स्वातंत्र्यासाठी मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सदस्य सभासद झालो आहे, असा अर्थ होता त्यामध्ये. म्हणजे संघाचं संपूर्ण जर आपण आयुष्य पाहिलं तर हे भारतभक्तीचं आयुष्य आहे. आणि एकोणीसशे बेचाळीस साली जे चले जावचं आंदोलन झालं, म्हणजे त्याही वेळेला देशामध्ये जे चांगले क्रांतिकारक होते अरुणा असफ अली, जयप्रकाश नारायण, हे दिल्लीचे जे संघचालक होते लाला हंसराज त्यांच्या घरी राहायचे. पत्री सरकार स्थापन करणारे नाना पाटील हे त्यावेळेचे तिथले संघचालक पंडित सातवळेकर यांच्या घरी अनेक वेळा राहिलेले आहे. राजगुरूंचं उदाहरण मी सांगितलं की जे भैयाजी जोशींकडे, भैयाजी दाणींकडे राहिलेले आहे. त्यामुळे आपल्या हे लक्षात आलं पाहिजे की एकोणीसशे बेचाळीसला जे चलेजावचं आंदोलन झालं, संघाचे स्वयंसेवक सर्वांमध्ये सह-, सहभागी झाले. परंतु एकोणीसशे तीसमध्ये डॉक्टरांनी एक परिपाठ घालून दिला होता. एकोणीसशे तीसमध्ये भारतामध्ये सर्वत्र जंगल जो काही मिठाचा सत्याग्रह झाला, विदर्भामध्ये त्यावेळेला जंगल सत्याग्रह झाला, तर यवतमाळ जवळच्या करळगावच्या घाटमध्ये पूजनीय डॉक्टरांनी दहा हजार लोकांसोबत त्यांनी त्यावेळेला तो जंगल सत्याग्रह केला, स्वतःला अटक करून घेतली. त्यांच्यासोबत आप्पाजी जोशी जे पुढे सरकार्यवाह झाले ते होते, त्यांच्यासोबत दादाराव परमार्थ जे दक्षिण भारतातले संघकामाचे जनक ज्यांना आपण म्हणतो ते होते. त्या दोघांनाही डॉक्टर हेडगेवारांसोबत नऊ महिन्यांची शिक्षा झाली. मग संघ निर्मात्याला सुद्धा जंगल सत्याग्रहामध्ये इंग्रज सरकारने कारागृहात टाकलं होतं. म्हणजे यावरून आपल्या असं लक्षात येईल की संघाच्या सरसंघचालकांनी सुद्धा वास्तुपाठ घालून दिलेला आहे, ते सुद्धा स्वतः तुरुंगात गेले आहे. परंतु ज्यावेळेला ते तुरुंगात गेले त्यावेळेला त्यांनी आपल्या सरसंघचालकाचं पद दुसऱ्याला दिलेलं होतं. म्हणजे संघाच्या स्वयंसेवकांना ज्याला ज्याला तुरुंगामध्ये जायचं असेल, ज्याला ज्याला देशाची सेवा करण्यासाठी क्रांतिकार्यात उडी घ्यायची असेल त्याला त्याला संघाकडनं प्रोत्साहनच होतं. त्यामुळे अनेक स्वयंसेवक आपापल्या स्तरावर सामील झाले. एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजावच्या आंदोलनामध्ये आपल्या वर्धा जिल्ह्यातल्या आष्टी येथे चलेजावचं आंदोलन झालं, संघाचे स्वयंसेवक त्यात सहभागी झाले. चंद्रपूर जिल्ह्यातल्या चिमूर येथे त्यावेळेचे अण्णाजी शिरास नावाचे कार्यकर्ते होते, त्यांच्या नेतृत्वात माधवराव कठाणे शाखेचे मुख्य शिक्षक होते, त्यांच्या नेतृत्वात आंदोलन झालं. आणि त्यावेळेला बालाजी रायपूरकर नावाचे जे स्वयंसेवक होते त्यांना वीरगती प्राप्त झाली. श्रीरामजी बिंबेकर हे स्वयंसेवक होते, त्यांना वीरगती प्राप्त झाली. त्याचबरोबर बाबूलाल झिरे होते, त्यांना वीरगती प्राप्त झाली.
त्याचबरोबर रामाजी बारापात्रे होते, त्यांना वीरगती प्राप्त झाली. त्याचबरोबर उद्धवराव खेमस्कर होते, त्यांना वीरगती प्राप्त झाली. संघाचे पाच स्वयंसेवक वीरगतीला प्राप्त झाले चिमूरच्या आंदोलनामध्ये, चले जावच्या. आणि आजही विरोधकांना हे माहीत नाही, स्वयंसेवकांमध्ये सुद्धा हा विषय माहीत नसतो, त्यामुळे आपण त्यांचा प्रतिवाद करू शकत नाही, आपण त्यांना उत्तर देऊ शकत नाही. हा इतिहास आहे. रामटेकचे त्यावेळेचे नगर कार्यवाह रमाकांत उपाख्य बाळासाहेब देशपांडे, त्यावेळेला सगळे स्वयंसेवक आणि समाज त्यांच्या नेतृत्वामध्ये चलेजाव आंदोलनात रामटेकला सहभागी झाले होता. आणि तिथल्या तहसील कार्यालयावरचा युनियन जॅक उतरवून तिथे आपला तिरंगा ध्वज लावण्याचं काम यांनी केलं. त्यावेळेला बाळासाहेब देशपांडे यांना तुरुंगामध्ये टाकण्यात आलं. पूज्य विनोबा भावे त्यांच्यासोबत होते, पूज्य र विनोबा भावे होते आणि त्यानंतर रविशंकर जे शुक्ला जे मध्य प्रदेशचे पुढे मुख्यमंत्री झाले ते त्यांच्यासोबत होते. म्हणजे रविशंकर शुक्ला जर तुरुंगात राहिले तर त्यांचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग होता आणि बाळासाहेब देशपांडे तुरुंगात त्यांच्यासोबत होते तर त्यांचा का स्वातंत्र्य लढ्यात सहभाग नव्हता? रविशंकर शुक्लांना तर फाशीची शिक्षा नव्हती झाली, परंतु बाळासाहेब देशपांडेंना फाशीची शिक्षा झाली होती. चिमूरमधल्या अनेक स्वयंसेवकांना फाशीची शिक्षा झाली होती, परंतु इंग्रज सरकारने ज्यावेळेला पुढे आम माफी दिली त्यावेळेला हे लोक सुटले. म्हणजे नंदुरबारला सुद्धा एकोणीसशे बेचाळीस जे चले जावचं आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये सुद्धा अनेक लोक मारले गेले. त्याच्यामध्ये शशीधर लक्ष्मण केतकर हे संघाचे प्रतिज्ञ स्वयंसेवक होते, हे सुद्धा मारले गेले, त्यांना सुद्धा हौतात्म्य प्राप्त झालं. म्हणजे संघाचे स्वयंसेवक सहभागी होते. वेगवेगळ्या राज्यांमध्ये जे चले जावचं आंदोलन झालं त्याच्यामध्ये सुद्धा संघाचे स्वयंसेवक सहभागी होते. उदाहरणादाखल बिहारमध्ये पाटणा आहे, पाटण्याला जे चले जावचं आंदोलन झालं त्याच्यामध्ये इंग्रजांनी जो गोळीबार केला त्याच्यामध्ये जे लोक मारल्या गेले तर त्याच्यामध्ये संघाचे स्वयंसेवक राहिलेले देवीपद चौधरी यांना सुद्धा हौतात्म्य प्राप्त झालं. त्याचप्रमाणे जगपती कुमार नावाचे जे संघाचे स्वयंसेवक होते ते पण मारले गेले, त्यांना सुद्धा वीरमरण आलं. म्हणजे संघाच्या स्वयंसेवकांनी स्वातंत्र्याच्या होमकुंडामध्ये आपल्या पण समिधा अर्पण केलेल्या आहे. परंतु असं म्हणतात, न दीप जले न फूल चढे, असे अनामिक देशभक्त आहे की ज्यांच्या समाधीवर कोणी पुष्प अर्पित केले नाही आणि त्यांच्या समाधीवर कोणी दिवे लावले नाही. हे एवढे भाग्यवान नव्हते की ज्यांच्या नावाने राजघाट निर्माण होईल. असे अनेक अनामिक देशभक्त होते ज्यांना इंग्रज सरकारने गावाच्या बाहेर एखाद्या झाडाला टांगून फाशी देऊन टाकलेला आहे. त्यामुळे त्यांचं जर नाव नाही आहे तर संघाच्या स्वयंसेवकांनी आपलं नाव करण्याचं काहीच कारण नाही. परंतु तरीसुद्धा आज संघाची शताब्दी आहे, आणि शंभर वर्षानंतर जर कोणी असा प्रश्न विचारत असेल संघाच्या स्वयंसेवकांचं योगदान काय, तर संघाच्या स्वयंसेवकांना तरी माहीत पाहिजे की आमचं हे योगदान आहे. विरोधकांना पण आम्ही सांगितलं पाहिजे. आणि या शताब्दीनिमित्त कमीत कमी आपल्या शाखेवरच्या पटयादीवर जितके स्वयंसेवक आहे त्यांच्यापर्यंत तरी ही माहिती या व्हिडिओच्या रूपाने पोहोचली पाहिजे. यासाठी हा व्हिडिओ आपण प्रत्येक स्वयंसेवकाला पाठवला पाहिजे. त्याला लाईक आणि सबस्क्राईब आणि आपल्या कॉमेंट्स लिहायला सांगितलं पाहिजे, जेणेकरून अधिकाधिक लोक पाहतील आणि अधिकाधिक लोकांपर्यंत हा विषय पोहोचेल. मला असं वाटतं की संघाच्या स्वातंत्र्य लढ्यातील हे जे योगदान आहे तर हे योगदान हे अनामिक देशभक्तांनी दिलेलं योगदान आहे. आज त्यांचे काहींचे नावं उपलब्ध आहे, काहींचे नावं उपलब्ध नाही, तरी पण भारत मातेचा स्वातंत्र्याचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला याही लोकांचे नावं लिहिले जाईल. संघाचं नाव आलं पाहिजे असं आम्हाला कधी वाटलं नाही, परंतु आज जर कोणाला वाटत असेल तर त्यांना सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे, त्यांना सांगण्यासाठी हे नावं आहे असं मला वाटतं.